तुम्हाला कासव बघायचं आहे, कासव. हा बघा, तो कावलं काय करतात त्याला. हा बघा बसलाय मस्तपैकी ठाण्याच्या तलावपालीच्या तलावाच्या ठिकाणी बसलाय. एक नंबर दिसतोय. पण तसा शांत का बसलाय? त्याला काय केली नाही ना? ए कासवा, पाण्यात जा. अजून कुठं आहे काय? नाही. चला, आपला टाइम झाला, कामावर जाऊया. Bye bye. ए कासवा, हो का, ह्या बाजून दाखवता तुम्हाला परत. हा बघा, कासव कासव हाय हाय, व्यवस्थित आहे, तोंड बाहेर काढून आहे. लोक चालतात ते काचेवरनं थरथरतात, पायान माझा कॅमेरा हलतो. हा बघा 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 बघा.